राहुरी शहरातील नूतन कन्या शाळेमधील मुख्याध्यापिका आणि उपाध्यापक यांच्यामधील वाद विकोपाला जाऊन शिक्षकानं शालेय पोषण आहाराची गॅस टाकी पेटवून देऊन शाळा उडवून देण्याचा प्रयत्न केला. तर या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठी घबराट पसरली. राहुरी शहरातील शुक्लेश्वर चौक परिसरामधील नगरपालिका शिक्षण मंडळाची नूतन कन्या शाळा आहे. या ठिकाणी इयत्ता सातवीपर्यंत मुलींची शाळा भरते. नऊ मार्चला मुख्याध्यापिका आणि गोरे नावाचे शिक्षक यांच्यामध्ये फोन न उचलण्याच्या कारणावरून वाद झाले. तर त्यानंतर या गोरे नावाच्या शिक्षकानं शाळेमधील गॅसची टाकी उचलून पेटवून देण्याचा आणि फाशी घेण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला. तर इतर शिक्षकांनी मध्ये हस्तक्षेप केल्यामुळं मोठा अनर्थ टळला. या प्रकारामुळे या शाळेमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनी भयभीत झाल्यात. त्यांनी हा प्रकार पालकांना सांगितला, तर पालकवर्गामधून या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या शाळेमध्ये सर्व गरीब घरातील मुली असल्यामुळं या प्रकाराविषयी वाच्यता करण्यास कुणीच धजावत नव्हतं.
गोरे सरांनी फोन नव्हता उचलला म्हणून नाही का मोठ्या मॅडम सरांना बोलले.
हं. मोठ्या मॅडमचा फोन नव्हता उचलला का गोरे सरांनी? मग गोरे सरांनी काय केलं?
मोठ्या मॅडम गोरे सरांना बोलल्या, मग गोरे सरांनी टाकी घेतली आणि खाली गेली.
कोणती टाकी?
गॅस टाकी
कुठून आणि कुठं नेली होती?
खाली घेत घेऊन जात होते, मग मॅडम धरलं, मग दोनदा उचलली होती, मग मॅडमने ठेवली आतमध्ये.
आणि मग काय करत होते गॅस टाकीचं?
पेटून देत होते, पेटून देत होते.
हं? अरे बाप, मग तुम्हाला तुम्ही घाबरले का?
काय? हा.
मग तुम्ही काय केलं? हं?
तुम्ही बाहेर नाही निघाल वर्गाच्या बाहेर थांबले.
सगळे मुलं आलते का? सगळे शाळेतले मुलं बाहेर आलते? मग कुठं झाले वाद ते? इथं कार्यालयासमोरच झाले का? हां, इथं कार्यालयासमोरच झाले का? किती वाजता झाले ते बरं?
दुपारी.
दुपारच्या वेळेस झाले ते का?
तर प्रशासनाशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिलाय. तर गटशिक्षणाधिकारी यांनी घडलेल्या प्रकाराची चौकशी करण्याचं आश्वासन दिलंय.
नूतन कन्या शाळा राहुरी या ठिकाणी घडलेल्या घटनेची माहिती प्रशासनाधिकारी यांच्याकडून मला अद्याप प्राप्त झालेली नाही. तरी प्रशासनाधिकारी आणि मी संयुक्तपणे घडलेल्या घटनेची सविस्तर चौकशी करून त्यानुसार कारवाई करण्यात येईल. पालकांनी गडबडून जाऊ नये, जे दोषी आढळतील त्यांच्यावर योग्य ती कारवाई निश्चित करण्यात येईल.
या शाळेच्या गेटमध्ये एक अनधिकृत स्टॉल असून त्याचीही गॅस टाकी बाहेरच ठेवल्याचं दिसतंय. भविष्यामध्ये काही दुर्घटना घडून काही अप्रिय घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण, असाही प्रश्न पालकवर्ग उपस्थित करतोय.
एकंदरीतच या सर्व प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. तर या प्रकरणी प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नूतन marathi कन्या शाळा येथे दोन शिक्षकांच्या वादामध्ये एका शिक्षकाने गॅसची टाकी आणून ती पेटवून देण्याचा प्रयत्न केला. यामुळे भयभीत झालेल्या विद्यार्थ्यांनी घर गाठल्याने हा विषय चर्चेला जात आहे. याबाबत आम्ही प्रशासन अधिकारी व येथील शिक्षकांशी चर्चा केली असती यावर कोणी भाष्य करण्यास तयार नाही. तरी प्रशासनाने याची गंभीर दखल घेऊन संबंधितावर कडक कारवाई करावी व या लहान मुलांच्या जीवितास खेळणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी पालकवर्गातून मागणी होत आहे. C news मराठीसाठी प्रतिनिधी सुहास जाधव सह शरद पाचरणे.
सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.